महाराष्ट्रात सध्या विनाकारण भाष म्हणजे सुषमा अंधारे यांची रोज फडफड मालकानं घाटलेल्या तुकड्यासाठी चाललेली असते त्यांना मला एवढंच सांगायचंय चारशे एकोणपन्नास आपण विधानसभेला उभारल्यानंतर मिळालेली होती तेवढीच आपली लायकी आहे आणि आपण तेवढंच बोलावं देवेंद्रजींच्यावर बोलणे इतकी तुमची लायकी नाही ज्या माणसानं तुमच्या मालकाला दिवसा दाखवल्या महाराष्ट्राचे चाणक्य म्हणवणाऱ्या पवारांना दिवसा चाण्या दाखवल्या अशा व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांनी एकशे वीस आमदार निवडून आणलेले आहेत अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्याची तुमची लायकी नाही लक्षात घ्या एका जत्रन देव म्हातारा होत नाही एका निवडणुकीमध्ये कुठेतरी थोडंफार मतांचं एखाद्या टक्क्याचं प्रमाण कमी झालं म्हणून देवेंद्र संपत नाही देवेंद्र फिनिक्स आहे इतिहास जाणून घ्या आणि परत सांगतो देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाच्या नादाला लागू नका आणि दुसरं महत्वाचं तुमची केवढी पात्रता नाही पहिल्यांदा निवडणुकीला उभारावा निवडणूक निवडून या आणि निवडून आल्यानंतर सभागृहात जाऊन काय बोलायचं जा ते बोला किंवा मग तुम्ही त्या पद्धतीने बोलू शकता चारशे एकोणपन्नास मतं घेऊन जणू काय संपूर्ण राज्याच्या नेत्या तुम्हीच आहात असा आविर्भाव तुम्ही करू नका तेवढी तुमची पात्रता नाही न्यूज राष्ट्र के